काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ सुमेधा सुधीर कुलकर्णी, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुमेधाताई सांगतात, श्रीराम. नुकतीच विवाहबद्ध झालेली आमची कन्या रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी माहेरी आमच्याकडे फलटणला आली होती. आमच्या घराच्या शेजारी राहणारी तिची मैत्रीण शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी विवाह बंधनात अडकणार होती. आमची कन्या देखील श्री महाराजांची अनुग्रहित असल्याने ती फलटणला आमच्या घरी आल्यावर गोंदवल्यास श्री महाराजांच्या दर्शनाला जायचा विचार सुरू झाला. ती सॉफ्टवेअर कंपनीत कामाला असून घरातूनच लॅपटॉपवर काम करते. पण झाले असे होते की शुक्रवारी तिने मैत्रिणीच्या लग्नासाठी म्हणून सुट्टी घेतली होती आणि शनिवारी ती परत सासरी जाणार होती. त्यामुळे सोमवार ते गुरुवार या चारच दिवसात आम्ही गोंदवल्याला जाऊ शकत होतो. त्यात तिच्या रजेचाही प्रश्न होताच. एकदा असे मनात आले की सरळ तिने रजा टाकावी आणि एसटीने आम्ही दोघींनी गोंदवल्यास जावे. परंतु आमच्या इथे एप्रिलमध्ये तापमानाने अधिक उच्चांक गाठलेला असतो. एवढ्या उन्हात एसटीने प्रवास करायचे आमच्या अगदी जीवावर आले होते. बरं, एखादी खाजगी गाडी ठरवून जायचे तर तिचे काम संपल्यावर संध्याकाळी 6 नंतर इतक्या उशिरा मी आणि ती दोघींनीच कसे जायचे हा देखील प्रश्न होताच.
काय आणि कसे करावे या विचारात सोमवार मंगळवार निघून देखील गेले. बुधवारी सकाळी मी नेहमीप्रमाणे पूजा करताना महाराजांशी संवाद साधत होते. त्यावेळी मी त्यांना म्हणाले, महाराज, आम्हाला काय निर्णय घ्यावा काहीच कळत नाही, पण मुलगी खूप दिवसांनी आल्यामुळे तिला व मला मनापासून आपल्या दर्शनाला यायची इच्छा झाली आहे. तिच्या रजेचा प्रश्न आहेच आणि एसटीने यावे तर ऊनही मी म्हणत आहे. माऊली, तुमच्या मनात असेल आणि तुम्ही काही मार्ग काढलात तरच आम्ही येऊ शकू. श्रींपाशी मन मोकळे केले आणि पूजा आटोपल्यावर सहज मनात एक विचार आला की शेजारी लग्नघरात भरपूर पाहुणेमंडळी आली आहेत. त्यांच्यापैकी कोणाला गोंदवल्याला जायची इच्छा असेल तर आपण सगळे मिळून गाडी ठरवू शकतो. अर्थात हा विचार माझ्या मनात आणायचे काम कोणी केले हे काही वेगळे सांगायची गरज नाही.
तरीही मी थोड्या साशंक मनानेच घरी गेले.
एकदा असे वाटले की 2 दिवसांवर लग्न येऊन ठेपले आहे, घरात लग्नाची जोरदार गडबड चालू आहे, अशा परिस्थितीत कोणी तयार होतील का? कोण जाणे. तरीही मी त्यांच्या घरी जाऊन हा विषय काढला आणि काय सांगू तुम्हाला, तिकडे एक वेगळीच गंमत झाली होती. त्यांच्या घरातील काही पाहुणे मंडळींना गोंदवल्यास जाण्याची अतिशय ओढ निर्माण झाली होती, पण लग्नाच्या गडबडीत यजमानांना आपण हे कसे सांगणार असा प्रश्न त्यांना पडला होता. ती पाहुणे मंडळी त्या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळीच फलटणमधील राममंदिरात गेल्यावर त्यांनी रामरायाला मनापासून प्रार्थना केली होती की आम्ही गोंदवल्याच्या इतक्या जवळ फलटणला आलेलो आहोत. श्री महाराजांच्या दर्शनाचा योग आल्यास अतिशय आनंद होईल, तरी रामरायाने तेवढे करावे. श्रीरामाजवळ अशी प्रार्थना करून ती मंडळी लग्नघरात परतली आणि तेवढ्यात मी गोंदवल्याला जाण्याचा विचार असल्याचा विषय काढला. त्यांच्यातील इच्छुक मंडळी गोंदवल्याला यायला लगेचच तयार झाले. आमच्या मुलीनेही कंपनीत सांगून कंपनीतील काम थोडा वेळ आधी बंद केले आणि दुपारी 4:30 वाजता खाजगी गाडीने आम्ही 7 जण गोंदवल्याला निघालो. गाडीतील सर्वच मंडळी आध्यात्मिक आणि महाराजांना मानणारी असल्याने येताना आणि जाताना संपूर्ण प्रवासात श्री महाराजांवरील लेखांचे वाचन, नामावरील अभंग, गाणी, स्तोत्रपठण अशी भरपूर आध्यात्मिक मेजवानी मिळाली. त्यामुळे दोन्ही वेळेचा प्रवास कसा झाला तेही आम्हाला कळले नाही. गोंदवल्यात गेल्यानंतर अगदी मनाचे समाधान होईपर्यंत दोन दोनदा जाऊन आम्ही समाधीचे दर्शन घेतले. ब्रह्मानंद हॉलमध्ये जप केला. थोरले राम मंदिर, धाकटे राम मंदिर, मारुती मंदिर अगदी सगळं सगळं डोळे भरून पाहिलं, अंतरात भरून घेतलं आणि संध्याकाळी 8:30ला आम्ही सुखरूप घरी परतलो.
मातृहृदयी श्री महाराजांनीच सर्व घडवून आणले. या सर्व प्रसंगाचे सूत्रधार श्री महाराजच होते. त्यांच्या भेटीची आमची सर्वांची आस त्यांनीच पूर्ण केली होती. किती विचार केला होता त्यांनी आम्हा सर्वांचा. आम्ही खाजगी गाडीने वेळेत जाऊन वेळेत घरी परत आलो. मुलीला रजा घ्यावी लागली नाही. उन्हाचाही त्रास विशेष जाणवला नाही. संध्याकाळची वेळ असल्याने फारशी गर्दी देखील नव्हती. एकमेकांचा आध्यात्मिक सहवास मिळाला आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री महाराजांच्या समाधीचे दर्शन मनसोक्त घेता आले. या घटनेनंतर पुन्हा एकदा प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली की आपण त्यांना संपूर्ण शरण गेलो, त्यांच्यावरती सर्व भार टाकला की ते आपल्या कल्पनेपलीकडच्या गोष्टी अगदी लीलया घडवून आणतात. श्रीराम समर्थ. साधक हो, तीच माझ्या चित्ती वसती दिवस राती, भेटावया खंती वाटतसे. अशी अवस्था झालेल्या सुमेधाताईंना श्रींच्या भेटीची एवढी ओढ लागली की श्रींच्या दर्शनासाठी त्यांचा जीव कासावीस झाला. परंतु गोंदवल्यास जाण्यास काही अडचणी होत्या. अर्थात भक्तवत्सल श्रींनी त्या अडचणी सहज सोडवून त्यांच्या दर्शनाची तळमळ लागलेल्या व गोंदवल्याच्या मार्गाकडे डोळे लावून बसलेल्या ताईंना व त्यांच्या कन्येला भक्तांच्या सहवासात गोंदवले वारी घडवली. साधकजन हो, जसजसा साधक श्रींच्या प्रेमात न्हावून निघतो तसतसे त्याला त्यांच्या भेटीची, दर्शनाची तीव्र आस लागते व त्यांच्या वाचून कर्मेनासे होते. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची देखील अशीच मधुर अवस्था झाली. चंद्रभागेच्या तटाकी नांदत असलेले विठोबा रखुमाई हे दोघे सज्जन त्यांना त्यांचे जिवलग सोयरे वाटू लागले. रात्रंदिवस चित्तामध्ये त्यांचाच वास असल्याने तुकोबांना त्यांच्या भेटीची तीव्र तळमळ निर्माण होऊन त्यांच्या स्मरणात त्यांना वैकुंठी व स्वर्गलोकीच्या देवांनाही मिळत नसलेले सुख ऐश्वर्य मिळू लागले. ज्यांच्या नामाने पाप, दुःख व भय यांचा नाश होतो तो विठ्ठल त्यांना त्यांचा बाप व देवी रखुमाई आई वाटू लागले व त्यांना अतिशय प्रिय असलेली नामामृत कळा कंठामध्ये धारण करण्यात त्यांना विशेष आनंद वाटू लागला. तसेच पंढरीच्या मार्गाकडे सतत डोळे लागल्यामुळे त्यांचे नेत्र थकून गेले. आपल्या मनातील हेच दिव्य भाव प्रगट करताना ते लिहितात, आमुची जीवलगे सज्जन सोयरी नांदतील तीरी भिवरेच्या, तीच माझ्या चित्ती वसती दिवस राती, भेटावया खंती वाटतसे.
संपदा सोहळे सर्व सुख वसे, वैकुंठी जे नसे सुरवरांसी. ज्याच्या नामे पापदुःख नासे भय, विठ्ठल बाप माय रखुमाई.
माझा जीव जेतो अमृत ते कळा.
कंठी वेळोवेळा ध्यात असे. तुका म्हणे वाट पाहता शिणले, त्या पंथे डोळुले पंढरीच्या. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.